नांदेडमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या महाएल्गार शांतता रॅलीला सुरुवात झालेली आहे. रॅलीमध्ये मराठा बांधवांची लक्षणीय उपस्थिती बघायला मिळते. मोठ्या प्रमाणात यावेळेला गर्दी बघायला मिळते. आपण बघतोय मनोज जरांगे पाटील यांची महाएल्गार शांतता रॅली सध्या सुरू आहे. नांदेडमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या महाएल्गार शांतता रॅलीला आता सुरुवात झालेली आहे. आपण दृश्यांमध्ये बघतोय मोठ्या प्रमाणात मराठा समाज एकवटलेला बघायला मिळतोय. नांदेडमध्ये आज मनोज जरांगे पाटलांच्या महाएल्गार शांतता रॅलीला आता सुरुवात झालेली आहे. तर आज नांदेडमध्ये मनोज जरांगे पाटील दाखल झालेले आहेत. शांतता रॅलीला आता सुरुवात होते. नांदेडकरांनी मोठी गर्दी केलेली आपल्याला बघायला मिळते. रॅलीमध्ये मराठा बांधवांची लक्षणीय उपस्थिती आज बघायला मिळते. नांदेडमध्ये मनोज जरांगे पाटलांची रॅली आहे. मराठा समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. हातामध्ये भगवे झेंडे दिसत आहेत.